नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. बीड म्हणलं की गुन्हेगारी आणि बिहारच्या स्वरूपात आपल्याला पाहायला जी भूमिका मिळते आणि ज्या पद्धतीनं वर्त वर्तमानपत्र असो, मेनस्ट्रीम मीडिया असो, यांच्यामध्ये या संदर्भातले जे कॉलमच्या कॉलम भरून येतात तेव्हा खऱ्या अर्थानं सामाजिक विषयांना आणि सामाजिक बांधिलकींना कशा पद्धतीनं आज संस्काराची गरज आहे आणि संस्कार कसे महत्त्वाचे आहेत याची प्रचिती मिळायला सुरुवात होते. वास्तविक परिस्थितीमध्ये ज्या पद्धतीनं बीडमधली संघटित गुन्हेगारी किंवा संघटितपणे एकत्र येऊन मारण्याचे प्रकार जे उघडकीस यायला लागले ना, त्याने या जिल्ह्याची प्रतिमा आणि प्रतिष्ठा दोन्ही धुळीस मिळायला लागल्यात. पण हे मिळत असताना ज्या पद्धतीची भूमिका या संघटित गुन्हेगारीच्या बाबतीत आहे त्याचा मात्र विचार आम्हाला करता येत नाहीये, हेच मात्र दुःख आहे. ज्या पद्धतीच्या भौतिकवादाच्या भूमिकेमध्ये आज आम्ही गुरफटले चाललो आहेत आणि ज्या पद्धतीनं आयता पैसा आम्हाला कसा मिळायचा आहे आणि आमचं नाव हे चांगल्या मार्गाने जर प्रसिद्ध नाही झालं तर वाईट मार्गाने कशा पद्धतीने आम्ही वलयात आणायची प्रयत्न करतोय त्याचं हे मूर्तिवंत उदाहरण. आज ज्या पद्धतीने वेब सिरीजचा परिणाम सामाजिक भूमिकेवर पडत असताना सामाजिक भूमिका कशा बदलत बदलत चालल्या आहेत आणि सामाजिक बदलत्या या घटनेमध्ये पहिल्यांदा मधुसूदन मैंद हा याचा बळी ठरला आणि मग त्याच्यानंतर Santosh Deshmukh आंपासून हे सगळं चित्र महाराष्ट्रासमोर उघड व्हायला सुरुवात झाली. त्यानंतर ashok mohite, त्यानंतर दादा केंडकरच्या व माध्यमातून तो विक्टीम आणि त्यानंतरच्या भूमिके पुन्हा बिट्ट्या गायकवाड, बिट्ट्या म्हण तो खोक्या खोक्याच्या माध्यमातून झालेल्या प्रकाराच्या उघडकीने आज समाज पुन्हा कायम्याच्या लयलिप्तेमध्ये फासला गेला. ज्या पद्धतीने परळीमध्ये काल शिवराज ड्युटेला मारण्यात आलं किंवा त्याचे सोशल मीडियावर व्हिडिओ प्रसारित झाले, खऱ्या अर्थानं हेच म्हणण्याची वेळ आहे की रस्सी जल गई पण सूम बल नाही गया, म्हणजे सूम जळालं पण त्याच्यातला पीळ गेला नाही. कायद्याचा बडगा का होत नाहीये त्या पद्धतीनं? कायदा आणि सु कायदा आणि सु सुव्यवस्था या जिल्ह्यातली का बदलत नाहीये? का वारंवार अशा पद्धतीचे घटना हे समाजा समाजाच्या पटलावर आणि त्यांची धैर्य धैर्यष्ट म्हणलं तर मारतानाचे व्हिडिओ तयार करून त्या सामाजिक पटलावर त्याला पसरण्याचा, सोशल मीडियावर त्याला पसरण्याचे जी मनोबल या लोकांमध्ये झालं त्याचं सगळ्यात महत्त्वाचे कारण आहे हे येणारे वेब सिरीज. मिर्झापूरसारखे किंवा ग गँग ऑफ वसेपूरसारखे किंवा अशा पद्धतीच्या जर चित्रपटांची जर भूमिका सामाजिक पटलावर आणि युवक वर्गावर जर जोडल्या जात असेल तर का नाही या पद्धतीची भूमिका सामाजिक पटलावर येण्याची शक्यता आहे?
कारण की संस्कार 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 म्हणायचं तरी कशाला? जे जनप्रबोधनातून, जे जनसामान्यातून आणि जे समाज माध्यमातून लोकांवर परिणाम पडतात त्यालाच संस्कार म्हणायचं ना. आणि आज या संस्काराचे परिणाम सामाजिक चेतनेवर कशा पद्धतीने होत आहेत त्याची भूमिका मला स्पष्ट मिळते. जेव्हा सुरुवातीला एक दुजे के नावाचं चित्रपट झाला तर या महाराष्ट्रामध्ये लैला मजनूंची किस्से अनेक गाजू लागले होते. त्यानंतर मैंने प्यार किया हे जेव्हा चित्रपट प्र प्रदर्शित झाला तेव्हा कबूतर जा जा म्हणून कितीतरी प्रे प्रेमी युगलांनी आपल्या आपल्या पद्धतीची जीवनयात्रा संपवली आणि सामाजिक भूमिकेची एक वेगळी ओळख लाटणे मिळाली. त्यानंतर येणारा काळ आणि आजची परिस्थिती पाहिली तर आज ज्या पद्धतीनं या आंतर म्हणजे या वेब सिरीजच्या माध्यमातून म्हणा, चित्रपटांच्या माध्यमातून म्हणा, ज्या पद्धतीची जी भूमिका मांडली जाते, कारण की याची सुरुवात झाली ती सत्य आणि वास्तवपासून, आणि त्या वास्तवचे आणि सत्याचे डायलॉग खूप जणाला अशा मनातून उकळ्या फुटणारे होते. भिक्कू म्हात्रे आणि पचास तोल्ले का, म्हणजे ही जी भूमिका सामाजिक भूमिका जोडण्यासाठी आहे का बिघडण्यासाठी आहे? आज आयता पैसा, आयती प्रतिष्ठा, आयतं सगळं वैभव मिळवण्याची चक्कर या सामाजिक भूमिकेत ज्या पद्धतीने तरुणांना मोह घालते ना, ते मोह मात्र चुकीचं आणि वेगळ्या पद्धतीचं आहे. आज खऱ्या अर्थानं जी संस्कार पाहिजे, ज्या पद्धतीची भूमिका पाहिजे, कारण की आज ज्या भूमिकेत आम्ही वावरतोय त्या वावरत्या भूमिकेमध्ये फक्त आमच्यासमोर येतो भोगवाद. याच्यात कोणत्याही गोष्टीची, नात्यांची, संस्कारांची कुठलीही भूमिका आज सामाजिक पटलावर राहिलेली नाही असं स्पष्ट जाणवत आहे. जेव्हा आपल्यापेक्षा एका वयो वयो वयाने मोठे असलेल्या माणसासोबत जेव्हा आम्ही कोणत्या पद्धतीने आज वागतोय, थोडं त्याचं सिंहावलोकन करा. दुसऱ्याला नाव ठेवण्यापासून सुरुवात आपल्यापासून करा. कारण की या सगळ्या गोष्टी ज्या बिघडत चालल्या आहेत ना, त्याला विसरलोय तो आम्ही आमची जबाबदारी, आणि त्याचे परिणाम या शिवराज दिवटे, ashok mohite, Santosh Deshmukh किंवा ते मधुसूदन मैंद यांच्यासारख्या विक्टिमांना भोगण्याची पडते, असे बळी पडतात. कारण की सामाजिक भूमिकेत या सगळ्या गोष्टी जर महत्त्वाच्या असतील, आज सगळ्यात मोठा जो प्रकार झाला आहे तो आत्म इगोचा. स्वतःचा इगो इतका मोठा झाला आहे की त्या इगोच्या समोर सर्वसाम सर्वसामान्य ही जनता शून्य वाटू लागलेली आहे. आणि या शून्य या प्रकारातूनच आज ज्या पद्धतीची कारवाया या सामाजिक भूमिकेत घडत आहेत, खऱ्या अर्थानं त्याचं विवेचन आणि त्याचं विश्लेषण करण्यासाठी या संत परंपरेला किंवा जी आज आमची वैष्णवी पताका घेऊन सामाजिक परिस्थिती जोडण्यासाठी त्यांना आता काम दुपटीनं वाढवावे लागेल. कारण की त्यांची भूमिका ज्या पद्धतीनं झालेली आहे ती भूमिका आता बदलणं गरजेचं आहे. जात, पंथ, भूमिका याच्यावर तुम्ही जर महाराज बोलवत असाल तर खऱ्या अर्थानं सामाजिक चेतनेला ते अखंड होऊ शकत नाही.
ज्याच्याकडं ज्ञान, ज्याच्याकडं विद्वत्ता, ज्याच्याकडं संस्कार, ज्याच्याकडं परिवर्तन करण्याची ताकद आहे, अशा लोकांना बोलून फक्त बोलून समाज घडवणे हे गरजेचं आहे. मनोरंजन करून, टाळ्या वाजवून, म्हणजे स्वतःचे जोरजोराने हसण्याचे आवाज ऐकून सामाजिक परिवर्तन होत नसतं. काहींचा प्रयोग त्या पद्धतीने की लोकांना आता साम फक्त विनोदाने उपहास आवडवू लागलेत, मग त्यांनी त्या पद्धतीने एक सामाजिक चेतनेची जोड त्यांना दिली. पण प्रत्येकाकडे ही कला नाही आहे आणि ही कला अवगत असणं आणि हे सामाजिक परिवर्तन करण्यासाठी आपल्या माध्यमातून मग या सगळ्या गोष्टीचा जर थोडासा विचार केला तर समाज कुठं भरकटतो याचा विचारसुद्धा आमच्या डोक्यात येईल. आम्हाला जे विकतं तेच, आम्हाला जे पिकतं ते विकता येत नाही आणि जे पिकत नाही ते आम्हाला विकण्याची सवय लागलेली. याच्या सगळ्यात मोठं गोष्टी, सगळ्यात मोठं याच्यातला मूळ अर्थ म्हणजे आम्ही पाश्चात्य संस्कृतीच्या घिरट्यात जाऊन आज आम्ही फक्त भोगवादी बनत चाललेलो आहेत. आणि या भोगवादी समाजाच्या भूमिकेत जर समाज बदलत अशाच पद्धतीने चालला तर ह्याच्यातली माणुसकी आणि मानवताही संपून जाईल आणि फक्त रा उरेल ते रानटी जीवन. एकमेकाच्या आपल्या सुखासाठी एकमेकाचं कसं वरबाडायचं, मग तिथे नातेगोतेसुद्धा समोर येत नाहीत. आणि असे अनेक उदाहरणं या महाराष्ट्रात घडले की ज्यांनी स्वतःच्या स्वार्थापायी, म्हणजे त्याच्यातली पर परवाच येल्ड्यामधली जी परिस्थिती, येल्ड्यामधली त्या सोन्नर कुटुंब असेल किंवा कावळेवाडीचं कावळ्याच्या वाडीची ती घटना असेल, ही सगळ्या घटना ज्या आहेत त्या स्वतःच्या आत्मलुलुप्ततेसाठी आणि ह्या सगळ्या गोष्टी वरबडणाऱ्या लोकांची भूमिका आज सामाजिक भूमिकेत राहिलेली नाही आहे. मानवता, चे भावना, जबाबदारी या सगळ्या गोष्टीतून आम्ही आता लांब होत चाललो आहे ना. आम्हाला फक्त दिसतोय काय तर स्वतःचा स्वार्थ आणि स्वतःची स्वतःचं मोठेपण आणि स्वतःचा इगो. आज या इगोच्या पायी ज्या पद्धतीनं शिवराजवर झालेले अतिरेक आणि ज्या पद्धतीचे अत्याचार त्या गुट्टे आणि मुंडे या दोन्ही आडनावाच्या युवकांनी केले, खऱ्या अर्थानं आज सामाजिक पटलावर ह्याची विवेचन होणं गरजेचं आहे. भगवान गडासारखी परंपरा असताना, भगवानगडांच्या माध्यमातून या जिल्ह्याची ओळख असताना, नारायणगडाची परंपरा असताना, स चाकरवाडीची परंपरा असताना स आणि त्यांच्या बाजूला असलेल्या मुकुंदराजांची परंपरा असताना सामाजिक चेतनेमध्ये अशा पद्धतीचे परिवर्तन होणं म्हणजे खऱ्या अर्थानं आज संस्कार आमच्या सामाजिक भूमिकेत मिळत नाही याचं खऱ्या अर्थानं द्योतक आहे. अनुकरणाच्या माध्यमातून सामाजिक परिवर्तन करण्याची जर परिस्थिती येत असेल तर हे अनुकरण आम्हाला खूप महाग पडतील आणि येणाऱ्या काळात आम्हाला या अनुकरणामुळं आमची माणुसकी, आमची आत्मीयता आणि आमचं समाज आम्हाला गमावून बसावं लागेल हे मात्र निश्चित. परंतु या सा सगळ्या गोष्टीचं आत्मचिंतन समाजाने करून सामाजिक भूमिकेत आजही आम्हाला जर खऱ्या अर्थानं राष्ट्र ही संकल्पना जपायची असेल तर या संस्काराची गरज आता दुपटीनं लागलेली आहे. आणि ज्या पद्धतीने यंत्राच्या माध्यमातून किंवा या सगळ्या भौतिक सुविधाच्या माध्यमातून स्वतःला गुरफुटून घेणारा समाज आज पुन्हा तो बहिर्मुख आणि बहिर्मुख आणि सामाजिक चेतनेमध्ये जोडण्याची गरज आहे. तरी संत परंपरेनं हात जोडून कळकळीची विनंती आहे की रात्र वैऱ्याची आहे, काम वाढवलं पाहिजे. एवढंच बोलतो. नमस्कार.